नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, chief radiation oncologist, Kolhapur cancer centre. आज आपण जाणून घेऊयात Radiation Therapy कशा पद्धतीने काम करते. Cancerसाठी तीन मुख्य उपचार पद्धती आहेत, ज्यामध्ये शस्त्रक्रिया, किमोथेरपी आणि Radiation Therapy यांचा संबंध येतो. Radiation म्हणजे किरणद्वारे केले जाणारी ट्रीटमेंट. तर हे एका विशिष्ट प्रकारच्या किरण असतात जे cancerच्या मुळाशी म्हणजेच cancerच्या ज्या पेशी आहेत त्याच्या डी एन एपर्यंत पोहोचतात आणि cancer वाढण्याची गती थांबवतात आणि तो cancer हळूहळू पूर्णपणे बरा होतो. Radiation दोन मुख्य पद्धतीने दिले जाते. एक बाह्य Radiation, त्यालाच एक्सटर्नल Radiation असे म्हणतात, तर दुसरे अंतर्गत Radiation, ज्याला ब्रॅकीथेरपी असे म्हणतात. बाह्य Radiation म्हणजे काय, तर Radiation मशीनच्या काउचवर पेशंटला झोपवले जाते आणि Radiation हे त्या मशीनमधून येते आणि शरीरामध्ये बाहेरून प्रवेश करते आणि जिथे तो cancer आहे तिथे ते कार्य करते आणि ट्रीटमेंट झाली की पेशंट बाहेर येतो. अंतर्गत Radiation यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा रेडिओ ॲक्टिव्ह सोर्स हा पेशंटच्या शरीरामध्ये जातो आणि ज्या भागामध्ये तो cancer आहे तिथे तो त्याचं कार्य करतो आणि तो सोर्स पुन्हा बाहेर येतो. Kolhapur cancer centre येथे अंतर्गत Radiation आणि बाह्य Radiation या दोनही थेरपीज उपलब्ध आहेत. काही पेशंटना फक्त अंतर्गत Radiation Therapy लागते, तर काही पेशंटना फक्त बाह्य Radiation Therapy लागते. तर काही केसेस अशा असतात की जिथे या दोनही थेरपींचा वापर आपल्याला करावा लागू शकतो. Radiation Therapy कोणत्या हेतूने आपण पेशंटला देतो त्याच्याने काही प्रकार पडलेले आहेत, जसे की क्युरेटिव्ह इंटेंट Radiation Therapy, ज्यामध्ये फक्त Radiation Therapy देऊन cancer पूर्णपणे बरा केला जाऊ शकतो. त्यामध्ये सर्जरी किंवा किमोथेरपीचा वापर केला जात नाही. उदाहरण द्यायचं झालं तर स्वरयंत्राचा म्हणजेच वोकल कॉर्ड cancer, ज्यामध्ये फक्त Radiation देऊन आपण तो cancer बरा करतो. काही पद्धतींमध्ये शस्त्रक्रिया झाल्यानंतर आजार पुन्हा येऊ नये या हेतूने Radiation दिले जाते, त्याला ॲडज्युवंट Radiation Therapy असे म्हणतात. उदाहरणार्थ स्तनाचा cancer, ज्यामध्ये सुरुवातीला शस्त्रक्रिया केली जाते आणि आजार पुन्हा येऊ नये म्हणून Radiation थेरपीचा वापर केला जातो. तर ह्याच्या एकदम उलट म्हणजे शस्त्रक्रियेच्या पूर्वी काही केसेसमध्ये आपण Radiation देतो आणि Radiation संपल्यानंतर आपण शस्त्रक्रिया करतो. उदाहरणार्थ अन्ननलिकेचा cancer, यामध्ये सुरुवातीला Radiation Therapy दिली जाते, तो आजार कमी केला जातो आणि मग सुरक्षितपणे सर्जरी केली जाते. काही केसेसमध्ये आजार हा ॲडव्हान्स स्टेजला असतो, जो पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, मात्र पेशंटला असह्य वेदना किंवा त्रास होत असतो. अशा केसेसमध्ये पेशंटचा होणारा त्रास कमी करण्यासाठी पॅलिएटिव्ह इंटेंटने रेडिएशन थेरपीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ ब्रेन मेटास्टासिस किंवा बोन मेटास्टासिस, यामध्ये रेडिएशन थेरपी दिल्यामुळे पेशंटच्या वेदना, पेशंटला होणारा त्रास कमी होतो आणि पेशंटचं आयुष्यमान जरी आपण फारसं वाढवू शकलो नाही तरी त्याला होणारा त्रास हा नक्कीच आपण कमी करू शकतो. काही केसेस असे असतात की जे cancerच नाही आहेत, मात्र रेडिएशन थेरपी आपण त्यांना देऊ शकतो. उदाहरणार्थ मेंदूचे काही ट्युमर्स आहेत ज्यांना बिनाईन ट्युमर्स म्हणतो, ज्यामध्ये pituitary adenoma, arteriovenous malformation, cavernoma, meningioma हे आजार येतात, जिथे शस्त्रक्रिया किंवा आधुनिक रेडिएशन थेरपी यांचा वापर करून आपण ते कंट्रोलमध्ये ठेवू शकतो किंवा बरे करू शकतो. बऱ्याच वेळेला पेशंट मला विचारतात की डॉक्टर, रेडिएशनमुळे cancer बरा होणार का? तर होय, रेडिएशन थेरपी ही तीन मुख्य उपचार पद्धतींमधली एक थेरपी आहे जी cancer बरा करण्यासाठी नक्कीच मदत करते. त्यामुळे मनामध्ये कोणतीही भीती न बाळगता आपला cancer बरा होईल या हेतूने डॉक्टरांशी संपर्क साधा. मनामध्ये कोणतीही शंका असल्यास खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. आम्ही आपल्या शंकांचं निरसन तत्परतेने करू. धन्यवाद.